अजित पवार गटानं विधानसभा निवडणुकीसाठीचा जागांचा आकडा जाहीर केला, पण हा आकडा जाहीर करतानाच अजित पवारांनी महाविकास आघाडीसह महायुतीमधील मित्रपक्षांचंही टेन्शन वाढवलंय. याचं कारण असं की अजित पवारांनी राष्ट्रवादी आमदारांच्या मतदारसंघांव्यतिरिक्त नव्या मतदारसंघांवर दावा केलाय. राष्ट्रवादीच्या नव्या जागांवर दावा ठोकतानाच महाविकास आघाडीबरोबर महायुतीतही यावरून कुजबूज सुरू झाली आहे. आता कोणत्या मतदारसंघांमुळे ही चर्चा सुरू आहे, अजित पवारांच्या गळाला लागलेले आमदार कोण आहेत, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. शुक्रवारी मुंबईत अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या युवक आघाडीचा पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्यातून अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीसाठी थेट जागांचा आकडा जाहीर करून टाकला. राष्ट्रवादीचे 54 आमदार, काँग्रेसचे 3, शेकापचा 1 आणि 2 अपक्ष अशा 60हून अधिक आमदारांच्या जागांवर लढण्यासाठी तयार राहण्याचे आदेशच अजित पवारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले. अजित पवारांनी त्या congress, शेकाप आणि अपक्ष आमदारांची नावच जाहीर करून टाकली. एक प्रकारे काँग्रेसला धक्का देत अपक्षांना सोबत घेत विधानसभेसाठी मोट बांधण्याचा अजित पवारांकडून प्रयत्न सुरू आहे. आता विधानसभेचं गणित सोडवण्यासाठी अजित पवारांनी सोबत घेतलेले आमदार कोण आणि कुठल्या मतदारसंघातले आहेत तेही पाहूयात. इगतपुरीचे congress आमदार hirman khoskar, अमरावतीचे आमदार sulabha khodke, वांद्रे पूर्वचे आमदार zeeshan siddique अशा 3 congress आमदारांची नावं अजितदादांनी भाषणातून घेतली. ही सर्व नावं विधान परिषदेत क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या यादीत असल्याची माहिती मिळते. याशिवाय करमाळ्याचे अपक्ष आमदार sanjayamama shinde, मोर्शीचे अपक्ष आमदार devendra bhuyar अजितदादांसोबत असल्याचं म्हटलंय. लोह्याचे शेकाप आमदार shyamsunder shinde सुद्धा राष्ट्रवादी सोबत असल्याचा दावा अजित पवारांनी केलाय.
तुम्हाला आम्ही यादी देऊ साधारण कुठले राष्ट्रवादीचे मतदार जे आता आपले आमदार आहेत ते तर राष्ट्रवादीचे आहेतच, त्याच्यावर तिथं तर करायला जवळपास 60 एक जागा ज्या आहेत ते तर कार्यक्रम तुम्हाला करायला काय हरकत नाही. नेहमी आपण आलेलो 54, त्यानंतर ते 2 देवेंद्र आणि संजय मामा 56 आणि 4 काँग्रेसचे आपल्याबरोबर आहेत, खोडकेताई, हिरामण, त्याच्यामध्ये जिशान, असे आपले मतदारसंघ आहेत. इवन shyamsunder shinde अशा <clears throat> पद्धतीनं इथं तुम्हाला आहे. आणि मग काही आता आमची चर्चा होईलच आणि त्या चर्चेतनं राहिलेले पण मतदारसंघ तुम्हाला कळवले जातील.
महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीला ज्या ज्या जागा मिळतील तिथं जास्तीत जास्त काम करा, त्यावरच आपलं भवितव्य अवलंबून आहे असा स्पष्ट उल्लेख अजित पवारांनी या भाषणातून केला. किमान 60 विधानसभा मतदारसंघांमध्ये ताकदीनं लढणार असल्याचं यामधून अजित पवारांनी स्पष्ट केलंय. उरलेल्या मतदारसंघाबाबतही चर्चा करू म्हणत अधिक जागांवर लढण्याचे संकेत आतापासूनच अजित पवारांनी द्यायला सुरुवात केली आहे.
दुसरीकडे भाजप किमान 150 जागा लढवण्यावर ठाम आहे. लोकसभेप्रमाणे कामगिरी आणि नाराजीचा मुद्दा भाजपकडून विधानसभेतही पुढा केला जाऊ शकतो. जिंकून येणाऱ्यालाच जागा मिळेल असंही भाजप नेते आता जाहीरपणे सांगताना दिसून येतात. तर हक्काच्या जागा सोडणार नाही, राष्ट्रवादी नेत्यांसोबत बसल्यानंतर उलटी येते म्हणत शिंदे गटाच्या तानाजी सावंतांनीही आतापासूनच मनसुबे दाखवून द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे विधानसभेला महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कसा सुटणार याकडे लक्ष असेल. पण लोकसभेचा अनुभव पाहता नव्यानं सामील झालेल्या आमदारांना त्यांचा मतदारसंघ सोडवून घेताना सर्वच पक्षप्रमुखांना नाकी नऊ येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता सध्या तरी अजित पवारांकडून मोजक्या जागांवर नेम धरत अचूक टायमिंग साधण्याचा प्रयत्न सुरू आहे एवढं निश्चित. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आता प्रत्येक पक्ष आपल्याला एवढ्याच जागा हव्यात म्हणत दावा करतोय, त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्ष एकत्र लढतील की स्वबळावर मैदानात उतरतील याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून अवश्य कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.